हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मला सांगा, आपल्या स्वतःबद्दल ऐकून घ्यायला कुणाला नाही आवडत? एखादा विषय असेल आपल्या जन्मतारखेविषयी किंवा आपल्या ज्या दिवशी आपण जन्मलो त्या दिवसाविषयी, तर आपण किती एक्साइटमेंटने ऐकत असतो. तर त्याच प्रकारे असा काही एक अंक आहे जो अंकशास्त्रानुसार आपण बघत असतो, म्हणजेच मुलांक. मुलांकाला खूप महत्त्व आहे असं म्हणतात. मुलांकावरून कोणत्याही व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाविषयी आणि भविष्याविषयी देखील माहिती मिळते. हे माहीत होतं का तुम्हाला की एखाद्या व्यक्तीची तो ज्या दिवशी जन्मलेला आहे त्या दिवसाची फक्त तारीख ही मुलांक असते आणि ती भविष्य देखील सांगू शकते आणि त्या व्यक्तीचं पर्सनॅलिटी म्हणजे व्यक्तिमत्व कसं आहे हे देखील. म्हणूनच मुलांकावरून कळते की येणारा काळ या व्यक्तीसाठी कसा असणार आहे, भविष्य कितपत यशस्वी याचं होणार आहे याचा अंदाज लावला जातो तो म्हणजे अंकशास्त्रानुसार. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत ज्यांचा ज्यांचा मुलांक सात येत आहे अशा सगळ्यांनी व्यवस्थित कानटव करून ऐका असं म्हणावं लागेल, कारण खूप छान असं यांचं सात अंकामध्ये सांगितलेलं आहे. या तारखेला जन्मलेल्या लोकांना सरकारी नोकरी, अपार पैसा, धन हे मिळतंच मिळतं. तर आणखीन याविषयी काय असणार आहे खास तेच आपण आज जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर चॅनलवर प्रथमच आज आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या गोष्टींविषयी साध्या सोप्या टिप्स आणि उपाय मी इथे शेअर करत असते. माझ्या यूट्यूब परिवारातील सदस्यांना काही ना काहीतरी चांगली नवीन माहिती मिळावी असा माझा नेहमी प्रयत्न असतो, म्हणून सोबतचं बेल बटन देखील जरूर प्रेस करा. आता मुलांकावरून आपल्याला कळतं भविष्यकाळ वगैरे असं सांगितलेलं आहे अंकशास्त्रामध्ये, तर हे कितपत खरं आहे? अनेकांच्या आयुष्यामध्ये या गोष्टी कितपत खऱ्या ठरतात, तर हे प्रत्येकाच्या विश्वासावर देखील अवलंबून आहे. कारण अंकशास्त्रामध्ये मुलांक सात हा केतूचा अंक आहे, केतूचा आकडा आहे हा सात. म्हणून कोणत्याही महिन्याच्या सात तारीख, सोळा, पंचवीस तारखेला ज्यांचा जन्म होतो त्यांचा मुलांक सात असतो. जन्मतारखेच्या दोन्ही संख्यांना जोडायचं आहे म्हणजे बेरीज करायची आहे आणि एक अंकी आकडा आपल्याला तयार करायचा आहे. जसे की तुमची जन्मतारीख जर सोळा असेल तर एक प्लस सहा म्हणजे सात, तर तुमचा मुलांक काय आहे सात. मुलांक म्हणजे थोडक्यात काय तुम्हाला सांगते एक उदाहरण देऊन. समजा एक बस आहे आणि त्या बसचा ड्रायव्हर जो आहे तो मुलांक असतो आणि भाग्यांक म्हणजे काय तर त्या बसचा कंडक्टर. ड्रायव्हर आणि कंडक्टर असल्याशिवाय बस पुढे जाईल का?
तर नाही. मग कोणत्या ठिकाणी जायचं आहे, कुठे उतरायचं आहे, कोणतं तिकीट काढायचं आहे, हे सगळं कंडक्टर बघत असतो आणि बस ड्रायव्हर जो आहे तो योग्य मार्गावर नेते आणि ज्या मार्गाने जायचं आहे तो मार्ग किती चांगला आहे, कुठे वळणाचे शॉर्टकट आहे, कुठे लॉंग कट आहे, कुठे काटेरी खडक्या रस्ते आहेत, हे सगळं ड्रायव्हर बघत असतो. तर अशा प्रकारे मुलांक हा अतिशय महत्त्वाचं काम करतो आपल्या जीवनामध्ये. जरी अनेकांना या गोष्टी पटत नसल्या तरी बऱ्यापैकी या अंकांचा आपल्या जीवनामध्ये प्रभाव हा दिसून येतो. म्हणूनच मुलांक सात असलेल्या लोकांविषयी जाणून घेऊया. तर अभ्यासात अतिशय हुशार असतात अशी मुले अनेक बाबतीमध्ये हुशार असतात. जरी तुम्ही म्हणत असाल की माझा मुलगा किंवा मुलगी शाळेत जातात, अभ्यास करतात, पण इतके हुशार नाहीये, तर तुम्ही व्यवस्थित बघा, त्यांचं अभ्यासात मन लागत असणार, मनाने ते भरपूर अभ्यास करण्याचा प्रयत्न करत असतील. प्रत्येकाच्या बौद्धिक पातळीनुसार आणि अनुवंशिकतेनुसार ते हुशार असतातच. तुम्ही नेहमी बघा, ते ध्येयप्रेमी असतात आणि अभ्यासात चांगल्या अंकांनी पास होतात. जरी अभ्यास कमी केला तरी त्यांना पेपर छान जातो आणि त्यांच्या वर्गात ते चांगल्या मार्काने पास होतात. प्रत्येक विषयात त्यांना चांगले अंक मिळतात. विद्यार्थी जीवनात त्यांना भरपूर यश मिळते असं सात अंक दर्शवतो. आता यांच्या नशिबात सरकारी नोकरी असते का ते बघूया. तर मुलांक सात असलेल्यांच्या नशिबात सरकारी नोकरी असते असं सांगितलं जातं शास्त्रामध्ये, कारण ते अभ्यासात अव्वल असतात. कोणताही कितीही कठीण अभ्यासक्रम असू देत, ते समजून घेऊन त्याचा अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे यांना करिअरमध्ये यश मिळते. सरकारी नोकरी मिळण्याचे योग जुळून येऊ लागतात. सरकारी नोकरीमध्ये यश मिळवण्यासाठी, मोठ्या पदापर्यंत पोहोचवण्यासाठी देखील सात अंक हा खूप महत्त्वाचा त्यांच्या आयुष्यात त्यांच्या मेहनतीचे फळ देण्यासाठी ठरतो. म्हणूनच मुलांक सात असणाऱ्या लोकांचे जरा व्यक्तिमत्व पण बघूया की काय असतं. तर मुलांक सात असणाऱ्या लोकांचा स्वभाव कोमल असतो, एकदम अत्यंत प्रेमळ स्वभावाचे असतात. या लोकांना खूप कमी वेळा राग येतो. तुम्ही जर बारकाव्याने अनुकरण केलं तर तुम्हाला हे लक्षात येणार आहेत. आणि हे लोक सर्वांबरोबर प्रेमाने बोलतात, एकदम गोड भाषेचा, गोड बोलीचा वापर करतात. यामुळे आयुष्यात ते खूप पुढे जातात. एखाद्याला गोड बोलून कसं काय व्यवस्थित त्याच्या मनाचा ताबा घेऊ शकतो किंवा त्याच्या मनाप्रमाणे घेऊन आपल्या मनाचं कसं करू शकतो, हे या लोकांना खूप छान प्रकारे जमतं आणि इतरांना त्यांना मदत करायला खूप आवडत असते. नेहमी काही ना काही कारणावरून ते मदत करण्याची जर कुणी त्यांच्याकडे मागितली मदत तर जरूर ते त्यांच्या कुवतीनुसार त्यांना जेवढे शक्य आहे तेवढी मदत हे नेहमी करतात.
म्हणूनच या व्यक्ती अपार पैसा, धन आणि प्रेमाने जग जिंकतात असं म्हणावं लागेल, कारण प्रत्येकांचे मन जिंकण्याची कला यांच्याकडे असते. तर सात तारखेला जन्मलेल्या लोकांनी नाराज होऊ नका, कारण बरेच जण असे सांगतात केतूचा अंक किंवा केतू हा ग्रह खराब आहे, विचित्र परिणाम देतो, मनावरती व्यवस्थित ताबा नसतो याचा, किंवा हे लोक बुद्धीने डोक्याने चालू शकत नाही, कारण यांच्याकडं डोकं म्हणजे वरती जे आपलं चेहरा आहे डोक्याचा भाग नाही आहे, फक्त धड आहे म्हणून. पण तसं काहीच नाही आहे. जर योग्य रीतीने वापर केला तर तुम्ही बघा केतूचा अंक असणारा प्रत्येकजण आध्यात्मिक मार्गावरती देखील खूप अव्वल आहे. आध्यात्मिक त्याला खूप ज्ञान असतं आणि देवाच्या बाबतीत, अध्यात्माच्या बाबतीत तो आपोआपच अट्रॅक्ट झालेला असतो, असा बऱ्याच जणांना अनुभव आलेला असेल. अनेक जण माझ्या अनुभवाशी सहमत असतील तर जरूर मला कमेंट करा. ही होती आजची आपली सात अंकाबद्दल एकदम साधी, सोपी आणि छोटीशी माहिती. तर यासोबतच तुम्ही केतूचं म्हणजेच जे बाहेर जे कुत्रे असतात, स्ट्रीट डॉग आपण म्हणतो, तर त्यांना तुम्ही जरूर खाऊ घालत जावा बिस्किट्स किंवा मग चपाती वगैरे जी रोटी असते ती करून तुम्ही खायला घालत जावा. यासोबतच यांचे मित्रग्रह म्हणजे सूर्य, चंद्र, युरेनस, बुध, नेपच्यून हे यांचे चांगले ग्रह आहेत, मित्रग्रह आहेत. यांच्यासोबत यांचं चांगलं जमतं किंवा बनतं. तर यामध्ये तुम्ही आणखीन काय बघू शकता, तर तुमचे इष्टदेव कोण असू शकतात, तर श्री गणेश, गणपती बाप्पा आणि नरसिंह म्हणजे विष्णूचा अवतार असणारे. तसेच सात अंक हा जो आहे केतुग्रह याचा स्वामी आहे, म्हणून वैदिक ज्योतिष किंवा रहस्यमयी काही गोष्टी आध्यात्मिक यासाठी हा ग्रह अतिशय उत्तम मानला जातो. एकदम रहस्यमयी गूढ ज्या गोष्टी असतात त्यांचं आकलन ही लोकं खूप छान प्रकारे करतात. म्हणूनच या लोकांना जेव्हा विवाह करतात तेव्हा विवाह करताना एक मुलांक किंवा आठ मुलांक असणाऱ्या लोकांशी यांचं चांगलं जमतं, चांगले यांचे राहतात विवाह संबंध किंवा जोडी यांची चांगली राहते. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणखीन उपाय करू शकता म्हणजे तुम्ही रोज ध्यान करायचं आहे. सुरुवातीला तुम्ही पाच मिनिटापासून ध्यान करायला सुरू करा, नंतर न दहा मिनिटं, पंधरा मिनिटं असं वीस मिनिटापर्यंत रोज दिवसातून किमान एकदा तरी झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्या उठल्या ध्यान जरूर करा. खूप चांगला केतुग्रहाचा दुष्परिणाम तुम्हाला कुठेही तुमच्या जीवनात दिसून येणार नाही. तसेच चांगल्या प्रकारची पुस्तकं वाचत जावा. सुंदरकांडचा पाठ करणे यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे सांगितलेले आहे. याशिवाय केतुग्रहाचा जाप करायचा आहे, म्हणजे केतुग्रहाचं जे जप आहे मंत्राचा तो करायचा आहे. यासोबतच तुम्ही निळ्या किंवा पिवळ्या रंगाच्या यासोबत क्रीम कलरच्या रंगांच्या कपड्यांचा पेहनाव करू शकता, कपडे हे घालू शकता, हे रंग वापरू शकता.
आणि श्रद्धास्थान जिथे आहे तुमचं, जिथे त्या ठिकाणी तुम्ही अन्न आणि धनाचं दान हे जरूर करावं. तर अशा प्रकारे जितके जास्त शक्य होईल तितके सोपे उपाय आणि मी तुम्हाला माहिती सांगितली. आजचा विषय माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये ज्यांचा ज्यांचा मुलांक सात आहे त्यांना हा व्हिडिओ बिंदास फॉरवर्ड करा, म्हणजे त्यांना देखील त्यांच्या आयुष्यातील ज्या खूबी आहेत, जे छान छान रिझल्ट आहेत ते त्यांना दिसून येतील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.